ज्या बैजिक राशीमध्ये चलांचे घातांक पूर्ण संख्या असतात त्या राशीला बहुपदी म्हणतात हे आपण शिकलो. बहुपदींची काही उदाहरणं पाहूया. एक्स वर्ग अधिक दहा एक्स अधिक पंधरा ही बहुपदी आहे. यातील चलांचे घातांक अनुक्रमे दोन, एक आणि शून्य आहेत. पंधरा हे स्थिर पद पंधरा गुणिले एक्सचा शून्य घातांक असं लिहिता येतं, कारण एक्सचा शून्य घातांक बरोबर एक, म्हणून इथे चलाचा घातांक शून्य आहे. आता जरा विचार करा, तीन छेद वाय वर्ग वजा सात वाय ही बैजिक राशी बहुपदी आहे का? नाही, कारण या बहुपदीमध्ये तीन छेद वाय वर्ग या पदामध्ये वाय चा घातांक आहे ऋण दोन. ऋण दोन ही पूर्ण संख्या नाही, म्हणून तीन छेद वाय वर्ग वजा सात वाय ही बहुपदी नाही. बहुपदी म्हणजे काय हे तुम्हाला आता समजलंय. एक्स हे चल असेल तर ती बहुपदी पी एक्स अशी दर्शवतात. आता आपण बहुपदीची किंमत कशी काढतात ते पाहूया. बहुपदीतील चलाला एखादी किंमत दिली की त्या बहुपदीची एक किंमत मिळते. आपण एक उदाहरण अभ्यासूया. समजा पी एक्स बरोबर तीन एक्स वर्ग अधिक दहा एक्स अधिक पाच असं आहे. एक्स बरोबर ऋण तीन असताना या बहुपदीची किंमत काढून बघूया. पी एक्स बरोबर तीन गुणिले एक्सचा वर्ग अधिक दहा एक्स अधिक पाच या बहुपदीमध्ये एक्स बरोबर ऋण तीन ही किंमत ठेवूया. त्यामुळे पी ऋण तीन बरोबर तीन गुणिले ऋण तीन चा वर्ग अधिक दहा गुणिले ऋण तीन अधिक पाच बरोबर तीन गुणिले नऊ अधिक ऋण तीस अधिक पाच बरोबर सत्तावीस वजा तीस अधिक पाच बरोबर दोन. म्हणून पी ऋण तीन बरोबर दोन. आता हे जरा वेगळं उदाहरण आपण अभ्यासूया. वाय वर्ग वजा ए वाय अधिक चौदा या बहुपदीची किंमत वाय बरोबर ऋण दोन असताना शून्य असेल तर ए ची किंमत काढा. पी वाय बरोबर वाय वर्ग वजा ए वाय अधिक चौदा आणि वाय बरोबर ऋण दोन, म्हणून पी ऋण दोन बरोबर ऋण दोनचा वर्ग वजा ए गुणिले ऋण दोन अधिक चौदा बरोबर चार अधिक दोन ए अधिक चौदा बरोबर अठरा अधिक दोन ए.
पण पी ऋण दोन बरोबर शून्य आहे, कारण ही दिलेली माहिती आहे. म्हणून अठरा अधिक दोन ए बरोबर शून्य, म्हणून दोन ए बरोबर ऋण अठरा, म्हणून ए बरोबर ऋण अठरा छेद दोन, म्हणून ए बरोबर ऋण नऊ. समजलं ना? आता आपण शेष सिद्धांत हा गुणधर्म अभ्यासूया. शेष म्हणजे बाकी. पी एक्स या बहुपदीला एक्स अधिक ए नी भागल्यावर पी ऋण ए ही बाकी उरते. म्हणजेच पी एक्स मध्ये एक्स बरोबर ऋण ए ही किंमत ठेवून बहुपदीची जी किंमत मिळते तेवढीच बाकी पी एक्स या बहुपदीला एक्स अधिक ए नी भागल्यावर उरते. आता आपण एक उदाहरण अभ्यासूया. पी एक्स बरोबर तीन गुणिले एक्सचा वर्ग वजा दोन एक्स वजा पाच या बहुपदीला एक्स अधिक दोन या द्विपदीनी भागल्यावर मिळणारी बाकी काढूया. इथे आपण भागाकाराच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून बाकी काढू शकतो. आपण संश्लेषक भागाकार करून पाहूया. पी एक्स बरोबर तीन गुणिले एक्सचा वर्ग वजा दोन एक्स वजा पाच, म्हणून पी एक्स चे सहगुणक रूप तीन ऋण दोन ऋण पाच. भाजक बहुपदी बरोबर एक्स अधिक दोन. दोनची विरुद्ध संख्या आहे ऋण दोन. एक उभी रेष आणि एक आडवी रेष काढली. उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला ऋण दोन लिहिलं. आडव्या रेषेच्या वर पहिल्या ओळीत भाज्य बहुपदीचे सहगुणक रूप लिहिले, तीन ऋण दोन आणि ऋण पाच. आडव्या रेषेच्या खाली म्हणजे तिसऱ्या ओळीत भाज्यातील पहिला सहगुणक तीन तसाच लिहिला. तिसऱ्या ओळीतील तीन आणि भाजकातील ऋण दोन यांचा गुणाकार ऋण सहा हा दुसऱ्या ओळीतील ऋण दोन या सहगुणकाखाली लिहिला. नंतर ऋण दोन आणि ऋण सहा यांची बेरीज ऋण आठ ही तिसऱ्या ओळीत खाली लिहिली. तिसऱ्या ओळीतील ऋण आठ आणि भाजकातील ऋण दोन यांचा गुणाकार सोळा हा गुणाकार ऋण पाच या सहगुणकाखाली लिहिला. ऋण पाच आणि सोळा यांची बेरीज अकरा तिसऱ्या ओळीत खाली लिहिली. अकरा ही भागाकारातली बाकी आहे. तीन आणि ऋण आठ हे भागाकार बहुपदीचं सहरूप आहे, म्हणून भागाकार तीन एक्स वजा आठ आणि बाकी आहे अकरा. आता नेहमीच्या पद्धतीने भागाकार करूया.
भाज्य बहुपदी बरोबर पी एक्स बरोबर तीन गुणिले एक्सचा वर्ग वजा दोन एक्स वजा पाच, भाजक बहुपदी बरोबर एक्स अधिक दोन, म्हणून भागाकार बरोबर तीन एक्स वजा आठ आणि बाकी अकरा. आता आपण पी एक्स बरोबर तीन गुणिले एक्सचा वर्ग वजा दोन एक्स वजा पाच या बहुपदीची एक्स बरोबर ऋण दोन असताना किंमत काढूया. पी एक्स बरोबर तीन गुणिले एक्सचा वर्ग वजा दोन एक्स वजा पाच या बहुपदीमध्ये एक्स बरोबर ऋण दोन ही किंमत ठेवूया. त्यामुळे पी ऋण दोन बरोबर तीन गुणिले ऋण दोनचा वर्ग वजा दोन गुणिले ऋण दोन वजा पाच बरोबर बारा अधिक चार वजा पाच बरोबर अकरा. म्हणजेच एक्स बरोबर ऋण दोन असताना पी एक्स ची किंमत आहे अकरा. आपल्याला असं विधान करता येतं की पी एक्स ही कोणतीही बहुपदी असून ए ही वास्तव संख्या असेल तर पी एक्स ला एक्स अधिक दोन नी भागल्यावर येणारी बाकी पी ऋण ए एवढी असते. आता शेष सिद्धांताचा उपयोग करून एम घन वजा तीन एम चा वर्ग अधिक चार एम वजा सात या बहुपदीला एम वजा एक नी भागल्यावर येणारी बाकी शोधूया. उकल. दिलेली बहुपदी पी एम बरोबर एम चा घन वजा तीन एम चा वर्ग अधिक चार एम वजा सात हे भाज्य आहे. एम वजा एक हा भाजक आहे, म्हणून दिलेल्या बहुपदीमध्ये एम बरोबर एक ही किंमत ठेवूया. शेष सिद्धांतानुसार बाकी बरोबर पी एक बरोबर एक चा घन वजा तीन गुणिले एक चा वर्ग अधिक चार गुणिले एक वजा सात बरोबर एक वजा तीन अधिक चार वजा सात बरोबर वजा पाच. म्हणून पी एम बरोबर एम चा घन वजा तीन एम चा वर्ग अधिक चार एम वजा सात या बहुपदीला एम वजा एक नी भागल्यावर वजा पाच ही बाकी उरते. शेष सिद्धांताचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला छान समजलंय. सरावासाठी हे उदाहरण सोडवूया. दोन गुणिले वाय चा घन वजा के वाय अधिक सोळा या बहुपदीला वाय अधिक दोन नी भागल्यावर आठ ही बाकी उरते, तर के ची किंमत काढा.
उकल पी वाय बरोबर दोन गुणिले वायचा घन वजा के वाय अधिक सोळा ही भाज्य बहुपदी आहे. वाय अधिक दोन ही भाजक द्विपदी आहे, म्हणून दिलेल्या बहुपदीमध्ये वाय बरोबर ऋण दोन ही किंमत ठेवूया. पी ऋण दोन बरोबर दोन गुणिले ऋण दोनचा घन वजा के गुणिले ऋण दोन अधिक सोळा बरोबर दोन गुणिले ऋण आठ वजा के गुणिले ऋण दोन अधिक सोळा. दोन गुणिले ऋण आठ वजा के गुणिले ऋण दोन अधिक सोळा बरोबर ऋण सोळा अधिक दोन के अधिक सोळा बरोबर दोन के विधान एक. पण पी ऋण दोन बरोबर आठ कारण बाकी आठ आहे हे दिलेलं आहे, म्हणून शेष सिद्धांतानुसार दोन के बरोबर आठ कारण समीकरण एक वरून, म्हणून के बरोबर चार. बहुपदीची किंमत आणि शेष सिद्धांत तुम्हाला छान समजलाय. या सिद्धांतावर आधारित उदाहरणांचा आणखीन सराव करा. आपण काय शिकलो? चलाच्या एखाद्या किमतीसाठी बहुपदीची किंमत काढताना त्या बहुपदीमधील प्रत्येक पदात चलाच्या जागी दिलेली किंमत ठेवून त्या राशीची किंमत काढतात. शेष सिद्धांत. पी एक्स ही बहुपदी असून ए ही वास्तव संख्या असेल तर पी एक्स ला एक्स अधिक एक नी भागल्यावर येणारी बाकी पी ऋण ए एवढी असते. स्वाध्याय. एक्स ची दिलेली किंमत घेऊन एक्स चा घन वजा चार गुणिले एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स वजा नऊ या बहुपदीची किंमत काढा. एक्स बरोबर एक, एक्स बरोबर ऋण एक, एक्स बरोबर दोन. शेष सिद्धांताचा वापर करून वाय चा घन वजा नऊ गुणिले वाय चा वर्ग अधिक सत्तावीस वाय वजा छत्तीस या बहुपदीला वाय वजा तीन नी भागल्यावर येणारी बाकी काढा आणि संश्लेषक भागाकार पद्धतीने पडताळा घ्या.